नमस्कार मित्रांनो, तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो की शिवजयंतीचे भाषण कसे करावे, शिवजयंतीच्या भाषणाची सुरुवात शेवट. परंतु आजच्या भाषणामध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की शिवजयंतीच्या निमित्तानं एखाद्या जागी कार्यक्रम आहे तर त्या ठिकाणी नेमकं सूत्रसंचालन आपल्याला करायचं असेल तर नेमकं कसं करावं. तर आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त शिवजयंतीचं सूत्रसंचालन कसं करावं याच बाबत केलेला आहे. तर त्यापूर्वी व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले माझ्या Kishan Jadhav यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे काही महत्त्वाचे व्हिडिओ हे सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मग चला, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की शिवजयंतीचे सूत्रसंचालन कसे करावे. तर सुरुवातीला आपल्याला या सूत्रसंचालनाच्या कार्यक्रम पत्रिका नेमकी कशी असली पाहिजे हे शिकणं महत्त्वाचं आहे. तर मग जेव्हा कुठेही सूत्रसंचालन आपल्याला करायचं असतं, सुरुवातीला महत्त्वाचं असतं ज्यांनी कार्यक्रम आयोजन केला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्यांचं नाव आणि मुख्य कार्यक्रमाचं शीर्षक. म्हणजे जर उदाहरणार्थ जर आमच्या शिवछत्रपती भाषणकला अकॅडमीमध्ये शिवजयंतीचा महोत्सव आम्ही ठेवलेला आहे तर त्या दिवशी आम्ही नेमकी सुरुवात कशी करेल, तर आज शिवछत्रपती भाषणकला अकॅडमी आयोजित शिवजयंती महोत्सव आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हे मग पुढं झालं. परंतु सुरुवातीचा मुख्य शीर्षक कोणता आहे की शिवछत्रपती भाषणकला अकॅडमी आयोजित शिवजयंती महोत्सव हा मेन शीर्षक आहे. आमच्या शिवछत्रपती भाषणकला अकॅडमीचं नाव म्हणजे या ठिकाणी आलं, आयोजन कुणी केलंय त्यांचं नाव त्या ठिकाणी आलं, मुख्य कार्यक्रमाचा शीर्षक शिवजयंती महोत्सव आहे हे शीर्षक त्या ठिकाणी आलेलं आहे. मग त्याच्यानंतर असतं की आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जे लाभलेत, प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेत, किंवा शिवजयंतीच्या निमित्तानं प्रामुख्याने एखादा आपण प्रमुख वक्ता बोलवत असतो व्याख्यान करण्यासाठी, तर मग त्यांचा उल्लेख करणं नावांचा या कार्यक्रमाचा शीर्षक झाल्याच्या नंतर लगेच त्यांच्या नावाचा उल्लेख करणं गरजेचं आहे की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष किंवा जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत किंवा जे वक्ता प्रमुख वक्ता म्हणून लाभले त्यांच्या नावाचा उल्लेख करणं गरजेचं आहे. मग त्याच्यानंतर प्रामुख्याने जर दुसरे कार्यक्रम असेल तर आपण त्या ठिकाणी स्वागत गीत घेत असतो, परंतु शिवजयंतीच्या निमित्तानं जर कार्यक्रम ठेवलेला असेल तर जास्त वेळेला आपण स्वागत गीत ठेवत नसतो. परंतु जरी कोणी स्वागत गीत ठेवलं तर मग त्या ठिकाणी त्याच्यानंतर लगेच स्वागत गीत घेणं गरजेचं असतं. किंवा भरपूर जागी मी जेव्हा कार्यक्रमासाठी गेलो तर त्या ठिकाणी मी बघितलं की शिवजयंतीच्या निमित्तानं भरपूर जण जिजाऊ वंदना सुद्धा सुरुवातीला घेतात. मग जिजाऊ वंदना असेल, कुठली एखादी आरती असेल शिवरायांची, किंवा मग एखादं कुठलं तरी गीत असेल जे स्वागत गीत म्हणून वापर करत असतील, शिवरायांबद्दल असेल, मासाहेब जिजाऊंबद्दल असेल, तर मग ते गीत लगेच आपल्याला कुठे घ्यायचे, जे कार्यक्रमाच्या जे प्रमुख पाहुणे उपस्थिती आहे, प्रमुख उपस्थिती त्यांच्या नावाचा उल्लेख झाला की लगेच त्याच्यानंतर आपल्याला स्वागत गीत किंवा जिजाऊ वंदना आपल्याला घ्यावी लागते. मग त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर लगेच प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन.
दीपप्रज्वलन भरपूर जागी नसते, परंतु जिथं जिथं असेल त्या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि लगेच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असेल किंवा मग मूर्ती असेल किंवा स्मारक असेल त्याचं लगेचच्या लगेच त्या ठिकाणी आपल्याला पूजन करावं. मग तिकडंच पूजन चालू असलं की त्यावेळेला आपण छत्रपती शिवरायांबद्दलच्या वेगवेगळ्या चारोळ्या किंवा त्यांच्याबद्दलचे काही वाचू शकतो. फॉर एक्झाम्पल, तिकडं जर शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे तर आपण इथून म्हणू शकत होतो म्हणू शकतो की अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी रयतेचं रयतेकडून रयतेसाठी स्वराज्य निर्माण केलं आणि असा एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे, म्हणजे मान्यवरांच्या हस्ते होत आहे, असं आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने घेऊ शकतो. किंवा जर आपल्याला वाटली एखादी चारोळी, कविता, शेरोशायरी त्या ठिकाणी टाकायची तर ते देखील आपण टाकू शकतो. प्रतिमा पूजन झालं की त्याच्यानंतर स्वागत सोहळा, कोणाचं स्वागत कोण करणार आहे, जे प्रमुख अध्यक्ष म्हणजे म्हणजे जे प्रमुख पाहुणे असतील किंवा जे कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. मग कार्यक्रमाचे अध्यक्ष नेमके कोण आहेत आणि त्यांचं स्वागत कोण करणार आहे, जे प्रमुख वक्ते आहेत त्यांचं स्वागत कोण करणार आहे, जे वेगवेगळे मान्यवर आहेत त्यांचं स्वागत कोण करणार आहे, हा कार्यक्रम त्याच्यानंतर म्हणजे स्वागत सोहळा. मग त्याच्यानंतर स्वागत कोणाचं करायचंय आणि कोण करणार, हे दोन कॉलम असतात, तिथे नावं व्यवस्थित लिहून घेणं गरजेचं आहे. स्वागत कोणाचं करायचं आहे आणि कोण करणार आहे हे आपल्याला समजून घेण्यासाठी या ठिकाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर लगेच कार्यक्रमाचा प्रास्ताविक, म्हणजे ह्या शिवजयंतीच्या निमित्तानं कार्यक्रम आयोजित करण्यामागचा काय आपला, ते प्रास्ताविक करण्यासाठी एखादा माणूस असतो, त्या माणसाचं नाव सुद्धा आपण सूत्रसंचालन करते वेळेस व्यवस्थित लिहून घेणं गरजेचं आहे. मग स्वागत सोहळा झाला की लगेच प्रास्ताविक, जे कुणी प्रमुख मार्गदर्शन म्हणून आपल्या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, एखादा वक्ता असेल किंवा मग एखादे कुठल्या तरी कुठल्या चांगल्या क्षेत्रातले एखादे व्यक्ती असतील की ज्यांना आपण आपल्या कार्यक्रमासाठी बोलवले, तर त्या व्यक्तीचं लगेच प्रास्ताविक झालं की लगेच त्यांचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. मग त्यांचंच लगेच असणं का गरजेचं आहे माहिती आहे का? कारण जे प्रमुख मार्गदर्शक आहेत ज्यांना आपण बोलवलेलं आहे त्यांना ऐकण्यासाठी आपले जे श्रोते असतात ते उत्सुक असतात, मग त्यांना जास्त वेळ ते बोलणारे असतात, त्याच्यामुळे त्यांचं सुरुवातीला घेणं गरजेचं असतं. मग त्याच्यानंतर लगेच प्रमुख मार्गदर्शक कोण आहे त्यांचं घ्यायचं. त्याच्यानंतर मनोगत. आता हे मनोगतामध्ये काय येतं, जे बाकीचे कोणी प्रमुख पाहुणे असतील, जे मंचावरील मान्यवर असतील, त्यांच्यापैकी जर कुणाला जर आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल, कुणी बोलणार असेल, तर मग प्रमुख मार्गदर्शकांचं बोलणं झालं की त्याच्यानंतर लगेच मनोगत घेणं गरजेचं आहे. हे मनोगत झाल्याच्या नंतर म्हणजे या मनोगतामध्ये प्रमुख पाहुणे तर आलेच, परंतु गावामध्ये एखादा असेल, गावात तर मुलं मुली भाषण करणार असतील, एखाद्या शाळेवर आहे, शाळेत तर मुलं मुली भाषण करणार असतील, एखाद्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे तिथले कोणी भाषण करत असतील, तर मग त्यांचंही लगेच हे प्रमुख पाहुण्यांचं मनोगत झालं की लगेच त्यांचं आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर अध्यक्षीय समारोप, जर अध्यक्षीय समारोप असेल, हे अध्यक्षीय समारोप आपण या मनोगताच्या वर किंवा इथेही घेऊ शकतो, परंतु जे नियमानुसार आपण ज्या ठिकाणी घेतो ते म्हणजे या ठिकाणी घेतो अध्यक्षीय समारोप. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लगेच जर एखाद्या कार्यक्रमात बक्षीस वितरण असेल, म्हणजे शिवजयंतीच्या निमित्तानं जर आपण काही स्पर्धा घेतलेल्या असतील, काही खेळ घेतलेले असतील आणि त्याचं बक्षीस वितरण त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला करायचं असेल तर त्याच्यानंतर या ठिकाणी बक्षीस वितरण आणि त्याच्यानंतर शेवटचा आहे आभार प्रदर्शन, हे एकदम शेवटचा टप्पा असतो. याच्यानंतर थोड्याशा घोषणा छत्रपती शिवाजी महाराज की जय आपण अशा वेगवेगळ्या देऊ शकतो. तर हे झालं प्रामुख्याने एक साधा सोपा फॉर्मॅट. सुरुवातीला कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्याचं नाव, कार्यक्रमाचं मुख्य शीर्षक, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे जे प्रमुख वक्ते आहेत त्यांचा उल्लेख करणं, स्वागत गीत, जिजाऊ वंदना किंवा आरती, प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, स्वागत सोहळा, प्रास्ताविक, प्रमुख मार्गदर्शकांचं वक्तव्य, त्याच्यानंतर मनोगत जे कोणी करणार असतील, अध्यक्षीय समारोप, बक्षीस वितरण, आभार प्रदर्शन संपलं. मग राहिलं नेमकं काय? तर हे मी साधारण तुम्हाला एक पत्रिका म्हणून कुठं काय असलं पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलं, परंतु याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. मग कुठे या ठिकाणी प्रत्येक जागी आपण एखादी जर वाटलं एखादी कविता ॲड करू शकतो, एखादी आपल्याला करायची असेल एखादी चारोळी ॲड करू शकतो, एखादी गझल ॲड करू शकतो, किंवा वाटलं आपल्याला एखादी शेरोशायरी घ्यायची, एखादी शेरोशायरी शेरोशायरी कुठला एखादा अभंग किंवा एखादा कोणता संदर्भ द्यायचा असेल तर संदर्भ, असा वेगवेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण या कार्यक्रम पत्रिकेमध्ये ॲड करू शकतो. मग तेवढं व्यवस्थित डिटेल्समध्ये व्हिडिओमध्ये शिकणं म्हणजे सोपं नाही. तर हे जर तुम्हाला सूत्रसंचालन अगदी चांगल्या पद्धतीने शिकायचं असेल कुठल्याही कार्यक्रमाचं, फक्त शिवजयंतीचंच नव्हे तर वर्षभरामध्ये जेवढे काही आपण कार्यक्रम साजरे करतो प्रत्येक कार्यक्रमाचं जर सूत्रसंचालन तुम्हाला शिकायचं असेल तर आमच्या शिवछत्रपती भाषणकला अकॅडमीमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या आणि तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी खाली नंबरसुद्धा आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही बॅचच्या सुविधा उपलब्ध आहेत. आणि ज्यांना कुणाला क्लास करणं शक्य नसेल त्यांनी या माझ्या चॅनलला विसरून राहिला असेल तर सर्वात पहिले सबस्क्राईब करा आणि असे भाषणासंबंधित वेगवेगळे चांगले चांगले महत्त्वाचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एवढंच, आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.